नमस्कार, IB7 न्यूजमध्ये आपलं स्वागत. बातमी बुलढाण्यामधून. बुलढाण्यातील नांदुरामध्ये पुरवठा निरीक्षक अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकले. पूनम थोरात ह्या नांदुऱ्याच्या पुरवठा निरीक्षक ह्या रेशन दुकान, म्हणजे जे काही स्वस्त धान्य दुकान आहे, त्या स्वस्त धान्य दुकानाचा अहवाल, ज्या त्रुटी होत्या त्या अहवालातील त्रुटी दाखवत नाही, वरिष्ठांकडे चांगला अहवाल सादर करतो, यासाठी 16,000 रुपयाची मागणी केली आणि जे तक्रारदार आहेत त्यांनी अँटी करप्शन ब्युरोकडे या संदर्भातली माहिती दिली, तक्रार केली आणि सापळा रचून ह्या पूनम थोरात त्या सापळ्यात अडकल्या. 16,000 रुपयाची लाच घेताना त्या अडकल्या आहेत. त्यांना जे काही अँटी करप्शन ब्युरो आहे, लाच लुचपत पथक यांनी ताब्यात घेतलं आहे.